सर्व समाज बांधवांना, भूमिपुत्रांना, दिबाप्रेमींना आम्ही आवाहन करू इच्छितो की आता हा लढा आहे हा अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि ह्या अंतिम टप्प्याच्या लढ्यामध्ये हे जनआंदोलन उग्र असं होणार आहे, उत्तरोत्तर असं उग्र होणार आहे. कारण समाज बांधवांची, भूमिपुत्रांची तीव्र अशी भावना आहे. गेल्या अनेक वर्षांपासून विनाकारण हा विषय रखडून ठेवलेला आहे. अगदी छोटासा आणि साधा विषय आहे. महाराष्ट्र सरकारतर्फे एकमेव नाव गेलेलं आहे आणि तो महाराष्ट्र सरकारचा आणि तिथल्या स्थानिक सरकारचाच अधिकार असून सुद्धा केंद्र सरकारच्या पातळीवर अजून कुठल्याही प्रकारची हालचाल दिसत नाहीये. विमानतळाचं उद्घाटन झालं, आता टेक ऑफ होईल, विमानतळाचं सुरळीत होणार आहे सगळं काही, तरी सुद्धा अजून नामकरणाचा प्रस्ताव का कितपत पडलाय हा प्रश्न सर्व भूमिपुत्रांना पडलेला आहे. आणि हे उग्र असं आंदोलन थांबवणं आता सरकारला कठीण जाणार आहे, कारण भूमिपुत्र, स्थानिक आगरी कोळी समाजाचे तरुण वर्ग खूप पेटून उठलेला आहे. खूप रोष आहे या तरुण वर्गाच्या मनामध्ये की आमच्या हक्काचा नेता आहे, आमच्या भूमिपुत्राचा लोकनेता आहे, राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांचं कर्तृत्व महान आहे. एवढं सगळं असून सुद्धा नामकरणाला उशीर करतायत, जाणून बुजून काही मध्ये काही अजून काही दुसरा काही मार्ग विचार करतायत का, अशी शंका या तरुण वर्गाच्या मनात आलेली आहे. आणि याचं रूपांतर उग्र अशा तीव्र अशा आंदोलन होणार आहे आणि येणाऱ्या 22 तारखेला याचं प्रत्यंतर सरकारला बघायला मिळणार आहे. कारण ह्या उग्र आणि तीव्र आंदोलन थांबवणं हे सरकारच्या आवाक्याबाहेर जाईल अशा प्रकारचं हे आंदोलन असणार आहे. येत्या 22 तारखेला सर्वजण मानकोली नाक्यावरून निघतील. 3 टप्प्यात हे आंदोलन होणार आहे.
पहिल्या दिवशी ऐरोली नाक्याचा थांबा आहे, तिथं वस्ती होणार आहे या सर्व आंदोलकांची. त्यानंतर तुर्भे नाका दत्त मंदिर आहे, तिथं दुसऱ्या दिवसाचं थांबा होणार आहे. आणि मग त्यानंतर थेट विमानतळाला घेराव घालून जी काही विमानतळाची जी टेक ऑफची लँडिंगची प्रोसेस आहे ही पूर्णपणे ठप्प करण्याचं नियोजन या मोर्चाद्वारे करण्यात येणार आहे. त्यामुळे सरकारने दखल घ्यावी आणि एवढ्या सर्व भूमिपुत्रांचा आणि समाजप्रेमी दिबाप्रेमींचा भावनांचा विचार करून लवकरात लवकर या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव जाहीर करावं असं आम्ही कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
ही रॅली जनजागृतीसाठी रॅली आम्ही काढलेली आहे. विविध ठिकाणी, फक्त गुंदवली गावातच नाही, विविध ठिकाणी पाचही जिल्ह्यामध्ये रॅलीचं आज आयोजन केलेलं आहे. या येत्या 4-5 दिवसात सगळीकडे जनजागृती चालू केलेली आहे. आपली 22 तारखेला आपण दिंडी मार्च याचं आयोजित केलेलं आहे, मानकोली नाकापासून ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळा पोचण्यासाठी, आणि तिथे दिबा पाटील साहेब यांचं नाव द्यावा म्हणून ही रॅली आम्ही काढत आहे. आणि 22 तारखेला सकाळी 9 वाजल्यापासून ही रॅली निघणार आहे.
काय रॅलीची सुरुवात कुठून होणार आहे आणि कशा पद्धतीने ही रॅली असणार आहे?
सकाळी 9 वाजता सुरुवात होईल 22 तारखेला मानकोलीपासून, आणि इथे मोठ्या संख्येने सर्व स्थानिक भूमिपुत्र व सर्व समाज घटक, सर्व पक्षाचे लोक असतील याच्यात, आणि त्या रॅलीला पोचण्यासाठी 3 दिवस लागतील. विविध ठिकाणी स्टॉप असेल आणि त्यासाठी सर्व भूमिपुत्र हेच नेतृत्व करत आहे.
आजच्या रॅलीला कसा प्रतिसाद मिळाला?
आजची रॅली तसं जनजागृती आहे. जनजागृतीचा फक्त व्हॉट्सॲपवर मेसेज केल्यानंतर तुम्ही बघत असाल की किती मोठ्या संख्येने लोकं आलेली आहे. हे तर आपल्या याच गावात आहेत, पण तुम्ही इतर सगळ्या गावात, आज 27 गावांमध्ये पण त्यांनी जनजागृती केलेली आहे. सर्व इतर गावातही ठिकठिकाणी कट्टा मीटिंग जी आपण बोलतो तीही सगळीकडे नियोजन केलेलं आहे आणि त्यासाठी चांगला लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो आहे.
लोकांना, नागरिकांना काय आवाहन कराल?
मी सर्व नागरिकांना आवाहन करेन की तुम्ही आता पक्षपात सगळा सोडून घ्या, कारण की शेवटच्या टप्प्यात ही लढाई पोचलेली आहे आणि या शेवटच्या टप्प्यात ही लढाई आता 25 तारखेला टेक ऑफही होणार आहे. तरी अजूनही कुठल्याही प्रकारची केंद्र सरकारकडे कुठल्याही प्रकारची केंद्रात दखल देखील घेतलेली नाही, नोटिंग देखील केलेली नाही, अजून कॅबिनेटमध्ये प्रस्ताव देखील मांडलेला नाही. तर या गोष्टीचा कन्क्लुजन एवढाच आहे की आता नाही तर कधीच नाही. त्याला बोलतात ना, अभी नाही तो कभी नाही, तीच परिस्थिती आता येऊन टेचलेली आहे. एक छोटासा विषय आहे स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव देण्यासाठी, त्याला देखील 11-11 वर्ष जातात. तर ही खरं तर शोकांतिका आहे, पण त्यासाठी आता 22 तारखेला सगळा काही सोडून सर्वांनी एकत्र या आणि 22 तारखेला जी रॅली आपण आयोजित केली, दिंडी मार्च जो आयोजित केला, त्यासाठी 9 वाजता सकाळी सर्वांनी हजर राहून सर्व कामधंदा सोडून पोचावा, हीच विनंती करतो मी सर्वांना.